नमस्कार, आपण आता कन्या राशीचं भविष्य बघूया. आता चंद्राबरोबर मंगळ आला, हा धनयोग तर आहे, बरोबर आहे, पण तिथे काय होतं, थोडंसं चिडचिड पण होण्याची शक्यता आहे, कारण बुधाच्या राशीतला मंगळ आहे. जास्त बडबड किंवा निगेटिव्ह बडबड करू नका, जे पॉझिटिव्ह वाटतंय त्याच्यातच तुम्ही जास्त लक्ष द्या. घरामध्ये काही क-, दुरुस्ती किंवा काय असं काढण्याची शक्यता आहे. पैशाचे इन्कम तुम्हाला व्यवस्थित राहणार आहे, त्यामुळे घरातली कामं तुम्ही दुरुस्त्या किंवा काही गोष्टी नवीन करायच्या असतील, एखादी खरेदी करायची असेल तर ते तुम्ही करणार आहात. ह्या ग-, ह्या काळामध्ये तुम्हाला घरासाठी चांगल्या गोष्टी मिळणार आहेत, पण लॅविश गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करण्याची तुम्ही शक्यता आहे. म्हणजे मौल्यवान गोष्टी म्हणा, सोनं म्हणा, हिरे म्हणा, असंही तुम्हाला करू शकता. घरातली स्थिती अतिशय उत्तम राहणार आहे आणि घरातलं वातावरण चांगलं राहिल्या, राहिल्यामुळे तुमचं डोकंही शांत राहणार आहे, जरी लग्नी मंगळ असला तरी. आणि हा धनयोग भरपूर झालेले आहे. गुरु शुक्र हा पण धनयोग आहे, चंद्रमंगळ हा पण ध-, धनयोग झालेला आहे, त्यामुळे धनाची स्थिती ही तुमची उत्तम राहणार आहे. अधिकारी मित्र वर्ग मिळतील की जेणेकरून ओळखीच्यातनं तुमची महत्त्वाची कामं जी राहिली होती, पेंडिंग होती, ती करून घ्या, कारण हा काळ तुम्हाला ओळखीच्यातनं कामं होऊन जातील. जर एखादं गव्हर्नमेंटचं काम महत्त्वाचं आहे, ते राहिलेलं आहे, जमत नाहीये, होत नाहीये, त्यासाठी जरूर प्रयत्न करा. ह्या काळामध्ये तुम्हाला निश्चित त्याच्यामध्ये यश येणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालावधी अतिशय उत्तम आहे आणि मुख्य म्हणजे नोकरीमध्ये पण हा कालावधी चांगला राहणार आहे. नोकरीमध्ये ज्या थोड्याफार कटकटी होत होत्या त्या सगळ्या पूर्णपणे आता कमी होतील आणि, अ, तुमची जी पोझिशन आहे त्याच्यामध्ये निश्चित वाढ होणार आहे. किंवा तुम्हाला ग-, नोकरीच्या ठिकाणी किंवा बिझनेसच्या ठिकाणी वातावरणामध्ये एक प्रकारचं आल्हाददायक वातावरण म्हणा किंवा आनंदी वातावरण म्हणा किंवा मनासारखं वातावरण राहणार आहे. त्यामुळे कामाला उत्साह येणार आहे, कामाला उत्साह येणार आहे, नीटनेटकं काम होणार आहे. त्याचा परिणाम काय होणार आहे, आर्थिक गोष्टीवर होणार आहे, कामावर होणार आहे. मे बी, अ, नोकरीमध्ये न जास्त उत्पन्नासाठी किंवा प्रमोशनसाठी तुमचं रेकमेंड केलं जाईल नाव, आणि बिझनेसमध्ये हे तुम्हाला चांगली आर्थिक प्राप्ती होणार आहे. तुमचं ह्या महिन्याचं कन्या राशीचं भविष्य अतिशय उत्तम आहे, चांगलं आहे, अजून चांगलं होणार आहे, म्हणजे उत्तमातलं उत्तम राहणार आहे.